Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघ, छत्रपती शिवाजी महाराज शासकीय सर्वोपचार रुग्णालय, डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं पत्रकारांसह त्यांचे कुटुंबीय, संस्थेतील कर्मचाऱ्यांसाठी मोफत शिबिर आयोजित करण्यात आले. श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहात हे शिबिर पार पडले. यावेळी वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर स्नेहलता येळमकर, डॉक्टर दौला ठेंगील, doctor Shrikant Jadhav, doctor Archana Yadav, doctor Akanksha Paliwal, doctor Pratiksha Tangawade, doctor Vaibhavi Kamble, doctor Sakshi Boga, doctor Ashwini Awate, doctor Vishwajit Mathpati आदींनी तपासणी करून औषधोपचार घेतलेत. यावेळी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे, कृष्णकांत चव्हाण आदींसह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर स्नेहलता येळमकर यांनी डोळ्यांची काळजी कशी घ्यावी आणि उपचार या संदर्भाचं मार्गदर्शन केलं. ते म्हणाले, प्रत्येकाने नियमित नेत्र तपासणी करून घेणं आवश्यक आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढे उपचार घ्यावेत असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी पत्रकार, पत्रकारेतर कर्मचारी आणि कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन खजिनदार किरण बनसोडे यांनी केलं.